रणरागिणी न्यूजमध्ये आपले स्वागत. मागील दोन दिवसांपासून पुण्यातील खराडी चंदननगर परिसरात महानगरपालिकेकडून अनधिकृत पत्राशेड व छोटे मोठ्या व्यावसायिकांवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी दुकाने, शेड आणि हातगाड्यांवर बुलडोझर चालवण्यात आल्याचे चित्र दिसून आले. मात्र दुसऱ्या बाजूला याच परिसरातील मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या चौपाट्या आणि इतर व्यावसायिक आस्थापनावर कोणतीही ठोस कारवाई झालेली दिसत नाही. काही ठिकाणी कारवाई करण्यात आली असली तरी अनेक ठिकाणी मात्र दुर्लक्ष केल्याचे चित्र समोर येत आहे. यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये संभ्रम आणि नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. कारवाई करायची तर सर्वांवर समान निकष लावून करावी, अशी मागणी व्यापाऱ्यांकडून केली जात आहे. दरम्यान खराडी चंदननगर भागात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे सुरू असल्याचा आरोपही स्थानिकांकडून करण्यात येत आहे. मात्र या गंभीर बाबीकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसत आहे. प्रशासनाची कारवाई नेमकी निवडक ठिकाणांपुरतीच मर्यादित आहे का आणि अनधिकृत मोठ्या बांधकामावर कारवाई कधी होणार, असा सवाल आता नागरिक उपस्थित करत आहेत. महानगरपालिकेकडून याबाबत अधिकृत भूमिका काय येते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ताज्या अपडेटसाठी रणरागिणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.